नमस्कार, मी Harshabala Jagtap, ज्ञानगंगा विद्यानिकेतन मांची हिल. सर्वप्रथम कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करते व मान्यवरांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त माननीय शिवश्री सतीशजी उकरडे सर व त्यांची कन्या स्वराली यांचे मनस्वी सहर्ष स्वागत. कवी अरुण म्हात्रे, प्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे, डॉक्टर संजय मालपाणी अशा अनेक मान्यवर कवींची कवी संमेलने व व्याख्याने आजवर शाळेत झालेली आहेत. तसेच संस्थेत डी फार्म, बी फार्म तर आहेच. अगदी 15 दिवसापूर्वी एम फार्मला मान्यता मिळाली, याचा आम्हा सर्वांना सार्थ अभिमान आहे. दुबळ्यांना विद्येच्या पंखाची सावली, धन्य धन्य ते कर्मवीर अवघ्या रयतेची माऊली, धन्य धन्य ते कर्मवीर अवघ्या रयतेची माऊली. थोर समाज सुधारक, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक व संस्थेच्या माध्यमातून दीन दुबळ्या जनतेपर्यंत शिक्षणाची थोर गंगा पोहोचविणारे थोर शिक्षण प्रसारक, सत्यशोधक चळवळीतील महत्त्वाचे कार्यकर्ते, शिक्षणासाठी मोलाचे कार्य करणारे भाऊराव पायगोंडा पाटील, अर्थातच पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांना आदरपूर्वक वंदन.